छोटे से ग्वाला छोटे नंदलाला, मोर मुकुट पीतांबर वाला, मनमोहना कृष्ण है बंसीवाला. गोविंद बोलो हरि गोपाल बोलो. माखन चुराए सबको खिलाए, लीला रचाए कान्हा लीला रचाए, माखन चुराए माखन चोर कहाए. गोविंद बोलो हरि गोपाल बोलो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, तसेच गोपालकालाच्या देखील सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जसे की आपल्याला माहीत आहे, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण, हा जन्मोत्सव कसा साजरा करावा याबद्दल माहिती पाहिली होती. त्यानंतर दुसरा दिवस, श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दुसरा दिवस हा असतो गोपाळकाला. तर आपण सोमवारी रात्री श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा केला, त्यांचा पाळणा हलवला, त्यांच्यासाठी गाणे गायले, छानपैकी त्यांचा जन्मोत्सव केला. मग आपले हे जे बाळकृष्ण आपल्या घरी आलेले आहेत त्यांच्या स्वागतासाठी आज आपण गोपाळकाला करूया. गोपाळकाला करण्यासाठी या ठिकाणी काही साहित्य आहेत, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. इथे या ठिकाणी गोपाळकाल्यासाठीची हंडी आहे, तुम्ही पाहता. ह्या हंडीमधून श्रीकृष्णाच्या आवडीचे असे मक्खन बाहेर येत आहे. त्याच बाजूला श्रीकृष्णाची मधुर अशी बासुरी आहे आणि श्रीकृष्णाच्या स्वागतासाठी खूप छान असे डेकोरेशन केलेले आहे. तर असे सुंदर अशा वातावरणामध्ये मंत्रमुग्ध होऊन जाऊया बाळकृष्णाच्या स्वागतासाठी. बाळकृष्णाचा गोपाळकाला करण्यासाठी इकडे साहित्य आहेत. पोहे लाया घ्यायचे असतील, तुमच्याकडे असतील तर लाया घ्या. त्यानंतर दही, दह्याचा चक्का, मीठ, हिरवी मिरची त्यानंतर कोथिंबीर. अशा प्रकारे तुम्हाला ह्या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत. लक्षात घ्या परत एकदा, पोहे, लाया, दह्याचा चक्का, मीठ, हिरवी मिरची, दही, कोथिंबीर. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, यामध्ये साखर टाकायची नाही आहे. आणि जसं की आपल्याला माहीत आहे की श्रीकृष्णांना नैवेद्य अर्पण करायचं असेल तर तुळशीचे पान हे अगदी अनिवार्य आहे. तर एक मात्र लक्षात घ्या, श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी श्री हे तुळशीचं पान अजिबात तोडायचे नाही आहे. त्या दिवशी उलट तुळशीची पूजा करायची आहे आणि तुळशीपुढे दिवा लावायचा आहे. तर तुळशीचे पान कृपया आदल्या दिवशी तोडून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर चला मग आपल्या बाळकृष्णांना नैवेद्य म्हणून त्यांचा गोपाळकाला बनवूया. आणि या ठिकाणी काही पिवळी आणि पांढरी फुलं घेतलेली आहेत. काला झाल्यानंतर, गोपाळकाला झाल्यानंतर आनंदोत्सव म्हणून आपल्या बाळकृष्णावर फुलांची उधळण करणार आहेत आपण. तर गोपाळकाला बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इथे एक बाउल घेतलेला आहे. त्यावर मग सगळ्यात आधी आपण चुरमुरे टाकून घेऊयात. त्यानंतर पोहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, त्यानंतर दही टाकायचे आणि मीठ. तर अशा प्रकारे हे सगळे घेतलेलं गोपाळकाल्याचं मिश्रण बनवून घेऊया. तर अशा प्रकारे हा गोपाळकालासाठी काला जो बनवलेला आहे त्या काल्यावर आपण तुळशीपत्र ठेवायचे आहे आणि आपल्या बाळकृष्णांना विनंती करायची आहे की कृपा करून हे नैवेद्य, हे काला आपण ग्रहण करावे व संतुष्ट होऊन आम्हाला कृपा आशीर्वाद द्यावा. हा काला जो आहे हा संकल्पित पारायणाच्या सांगतेच्या वेळी देखील तुम्ही करू शकता. पारायण म्हणजे कोणते?
जर तुम्ही सात दिवसाचे श्रीमद भागवत पारायण कर कथा करत असाल किंवा या ठिकाणी बघा संक्षिप्त श्रीमद भागवत एक दिवसीय हे संक्षिप्त श्रीमद भागवत दर महिन्याच्या एकादशीला म्हणजे प्रति एकादशी पठण करायचं असते. तर हे जर तुम्ही संकल्पित पारायण करत असाल तर तशा वेळी संकल्पित पारायण सांगतेच्या वेळी हा गोपाळकाला नैवेद्य म्हणून आपल्या कृष्णांना अर्पण करायचा असतो आणि अर्पण केल्यानंतर छानशी आरती अशी म्हणायची असते. तसेच जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे की तुम्हाला श्रीकृष्णांची सेवा करायची आहे, त्यासाठी तुम्हाला गीतेचा पंधरावा अध्याय पठण करायचा आहे. गीतेचा पंधरावा अध्याय पठण केल्यानंतर तुम्हाला दा-, श्री दामोदर स्तोत्र वाचायचे आहे, व्यंकटेश स्तोत्र वाचायचे आहे आणि गीतेचे किमान अठरा नावं तर म्हणायचे. म्हणजे ज्यावेळेस जर तुम्ही गीतेचा पंधरा अध्याय नाही वाचू शकलात, ते शक्य नाही झाली ही सगळी सेवा, तर किमान ॲटलिस्ट गीतेचे अठरा नावे तरी म्हणावी. ती कोणती बघा, गंग गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चित्रानंदा, भगवन्नी, भयनाशिनी, वेदत्रयी, परा, अनंता, तत्वार्थ ज्ञानमंजिरी. तर ही अशी किमान अठरा नावे तरी तुम्ही अठरा सेकंद वेळ काढून म्हणूच शकाल. तर अशा प्रकारे श्रीकृष्ण जन्माष्टमीनंतर दुसऱ्या दिवशी गोपाळकाला हा आपण साजरा करायचा आहे आणि श्रीकृष्णांची सेवा करायची आहे. बाहेर दहीहंडीचा कार्यक्रम केला जातो काही ठिकाणी, तर आपण जर त्या ठिकाणी नाही जाऊ शकलो तर घरच्या घरी आपण आपल्या बाळकृष्णांना उपाशी तर नाहीच ठेवणार ना. आणि अगदी साधा सिंपल असा गोपाळकाला आहे तो. हे गोपाळकाला बनवण्यासाठीचं लागणारं साहित्य आपल्या घरी असतेच आणि हा काला आपण नक्कीच बाळकृष्णासाठी बनवाल अशी मी अपेक्षा करते. मग बनवणार ना आपल्या बाळकृष्णासाठी गोपाळकाला? असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला आणि श्रीकृष्णांची कृपा प्राप्त करून घ्या.
इथे बाळकृष्णांसाठी जे आसन बनवलेलं आहे ते जे सीडी असतं ना, त्या सीडीला डेकोरेट करून त्यावर ग्लिटर पेपर लावून अशी मोत्यांची मण्यांची सजावट केलेली आहे आणि मध्ये कलरचे थर्माकॉल्स घातलेले आहेत. तुम्ही देखील अशा प्रकारे होममेड आसन तयार करून घेऊ शकता. तर हे सर्व सेवा करून झाल्यानंतर मग येते फुलांची उधळणची बारी. गोविंदा रे गोपाला, श्रीकृष्णाचा काला गोड झाला. गोविंदा रे गोपाला, श्रीकृष्णाचा काला गोड झाला. हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की. हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की. बोला श्री कृष्ण भगवान की, श्री कृष्ण भगवान की, श्री कृष्ण भगवान की.
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे.